अवजड वाहनास फोंडा घाट झाला सुरू. गेले तीन ते चार दिवस निपाणी देवगड महामार्गावर फोंडा घाटामध्ये अतिमुसळधार पावसामुळे मोहरी खचली होती. त्यामुळे हा रस्ता अवजड वाहनांना पूर्णपणे बंद करण्यात आला होता. गगनबावडा व आजरा हे कोकणात जाण्यासाठी मार्ग आहेत, परंतु या मार्गावर अवजड वाहनांना परवानगी नसल्याने या अवजड वाहनांना राधानगरी येथील असणाऱ्या गैबी या ठिकाणीच त्यांनी तीन ते चार दिवस थांबावे लागले होते. पण आज शनिवार दिनांक सतरा सात दोन हजार चोवीस रोजी रस्त्याचे काम पूर्ण झाल्याने सकाळपासून घाटातून अवजड वाहनांची वाहतूक सुरू करण्यात आली आहे. याबाबतचा आदेश सिंधुदुर्ग सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगोड यांनी काढला. मार्ग खुला झाल्याने अवजड वाहनधारकांनी प्रशासनाचे आभार मानले. या मार्गावर एकेरी वाहतूक करून काम करणे शक्य नसल्याने काही दिवस अवजड वाहनांना या घाटातून वाहतुकीस बंदी होती. त्यामुळे गेली चार दिवस हजारो वाहने या मार्गावर थांबली होती. वाहतूक सुरू झाल्याचा आदेश आल्याने अवजड वाहन चालकांना मोठा दिलासा मिळाला. राधानगरीसाठी न्यूजशाही प्रतिनिधी स्वप्नील कांबळे.
जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.